लोकांचे माझ्यावरील प्रेम आणि त्यांचा विश्वास ही माझ्यासाठी लाख मोलाची शिदोरी आहे. मी जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. परमेश्वराने माझ्या मागे ही जी भक्कम साथ उभी केली आहे ती निरंतर राहील, असे अभिवचन महाविकास आघाडीच्या उमेदवार यशोमती ठाकूर यांनी दिले. नेर पिंगळाई येथील प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी त्या बोलत होत्या. तिवसा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार यशोमती ठाकूर यांच्या प्रचारार्थ नेर पिंगळाई येथे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी परिसरातील हजारो नागरिकांनी उपस्थिती लावून यशोमती ठाकूर यांना समर्थन दिले. नागरिक मोठ्या संख्येने प्रचाराला उपस्थित राहत असल्याने ठाकूर यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी नागरिकांनी यशोमती ठाकूर यांच्या प्रचाराला उदंड प्रतिसाद देत त्यांचे जंगी स्वागत केले. उपस्थित हजारो नागरिकांनी यशोमती ठाकूर यांच्यावर पुष्पवृष्टी करत त्यांना दणदणीत समर्थन दर्शवले. मोर्शी तालुक्यातील नेर पिंगळाई येथे देवीचे दर्शन घेऊन यशोमती ठाकूर यांनी प्रचार यात्रा काढली. गावातील हजारो महिलांनी रस्त्यावर येत यशोमती ठाकूर यांचे जंगी स्वागत केले. आपल्या लाडक्या लोकनेत्या यशोमती ताईंना समर्थन देण्यासाठी लोकांची तोबा गर्दी झाली होती. तिवसा विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने यशोमती ठाकूर या चौथ्यांदा मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.